वरणगाव शहरात भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या, पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे आज तिरंगा सर्कल येथे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची बिनविरोध आणि बहुमताने निवड झाली. त्यांचंही आम्ही मनापासून सर्व भारतीय जनता पार्टीचे ते मनापासून इथे अभिनंदन करतो. त्यानंतर आपल्या उपमुख्यमंत्रीपदी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये केलं, असे सर्वांचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड झाली. तसेच या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अशा त्रिमूर्तींनी इथे या महाराष्ट्राची धुरा इथे सांभाळलेली आहे आणि आज आम्हाला खऱ्या अर्थाचा आनंद सर्व भारतीय जनता पार्टीच्या एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना इथे झाला. आम्ही आज इथे फटाके फोडून आता बुंदी आणली आहे, बुंदी वाटून इथे आनंदोत्सव त्या माध्यमातून इथे साजरा करणार आहोत. आणि येणाऱ्या 11 तारखेला आमच्या जळगाव जिल्ह्याचे नव्हे तर उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार संजय सावकारे साहेब यांचा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश हो, अशा प्रकारची मागणी भारतीय जनता पार्टीच्या वरणगाव शहराच्या कार्यकर्त्यांच्या वतीने इथे करतोय. आज तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये अत्यंत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या बाजूने वातावरण त्या माध्यमातून झालेलं आहे आणि आम्हाला आनंद आहे की या वरणगाव शहराला 2019ला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना या वरणगाव शहरासाठी 24/7 अशा प्रकारची 25 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली होती. त्या योजनेचं काम सुद्धा अत्यंत जलद गतीने इथे झालेलं आहे. आणि आता वरणगावकरांना इथे आश्वस्त करू इच्छितो की 80 कोटी रुपयाची भूमिगत पाणी गटारची योजना जी आहे, प्रकल्प, भूमिगत गटारीचा प्रकल्प हा सुद्धा आम्ही मंजूर करून आणल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. त्याकरता आम्ही वरणगाव नगरपालिका जी आहे ते आता इथे बाकी आहे. वरणगाव नगरपालिकेवर सुद्धा पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा झेंडा, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचा झेंडा इथे फडकवल्याशिवाय आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही आहे. शेवटी आम्हाला विकास हवा आहे, आम्हाला वरणगाव शहराचा विकास हवा आहे. आम्हाला ना जातीपातीचं ना पैशाचं राजकारण करायचं आहे. आम्हाला फक्त या वरणगाव शहरात विकासाचे कामं कसं करता येईल त्यासाठी आम्ही त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. एवढंच त्या माध्यमात इच्छा सांगतो. परत या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांचं मी मनापासून त्यांना अभिनंदन देतो वरणगावकरांच्या वतीनं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
आपल्या राज्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी फार मोठ्या निवडणुका विधानसभेच्या पार पडल्या. भारतीय जनता पार्टी, शिवसेना महायुतीला तसेच राष्ट्रवादी या संपूर्ण महायुतीला घवघवीत यश मिळालं. आणि त्याचबरोबर आज म्हणजे आमचे देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. स्वयंसेवक हा कोणत्या पदापर्यंत जाऊ शकतो, तो कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्री सुद्धा या महाराष्ट्राला बनू शकतो, हे आज परत सिद्ध झालं. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने न्याय देणारी ही भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून आम्हा सर्वांना या ठिकाणी आनंद झाला. आदरणीय देवाभाऊ, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनत आहे. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला, जो बूथ लेवलपासून काम करतो, पक्षाचं काम करतो, तळागाळापर्यंत बसतो, अशा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, त्याचबरोबर वरणगाव भारतीय जनता पार्टी, महिला आघाडी, ज्येष्ठ लोक, सर्वांना याचा फार आनंद झालेला आहे. परत एकदा आदरणीय देवाभाऊंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संजयजी सावकारे साहेब यांना सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये वरणगाव शहर तसेच भुसावळ विधानसभेचा कायापालट केल्याशिवाय ते राहणार नाही, असं या ठिकाणी मी नमूद करतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी की जय.